आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त अशा salpapadya बनवणार आहोत. उन्हाळी वाळवणाचा हा पदार्थ आहे. तर तुम्ही बघू शकताय salpapadya किती छान आहेत. ह्या salpapadya बनवण्यासाठी तांदूळ भिजत घातला नव्हता किंवा दळूनही आणला नव्हता. फक्त इथे एक कप मैदा वापरून ह्या salpapadya बनवणार आहोत. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ह्या मैद्याच्या salpapadya आहेत. आता salpapadya बनवायचा म्हणला की आपल्याला तांदूळ भिजत घालावा लागतो, नंतर तो सुकून दळून आणावा लागतो. तर ही झंझट इथे नाहीये, फक्त मैद्यापासून इथं आपण salpapadya बनवणार आहोत. आणि ह्या salpapadya तिप्पट फुलल्या जातात. इथं मी तुम्हाला एक सालपापडी तळून दाखवते. तर तेलामध्ये टाकल्याबरोबर अगदी कढईभर ही सालपापडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि खुसखुशीत, खायलाही खूप छान आहे ही सालपापडी. तर युट्यूबवर पहिल्यांदाच मैद्याच्या salpapadya बनवल्या गेल्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे ट्राय करू शकता. आणि ह्या रेसिपीसाठी जास्त उन्हाचीही गरज नाहीये. एक दिवस तुम्ही फॅनवर ह्या रात्रभर सुकवू शकता आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये आपल्याला सुकवायच्या आहेत. कडक उन्हामध्ये बाहेर ठेवायचीही गरज नाहीये. तुम्ही बघू शकताय किती छान अशा salpapadya झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ह्या salpapadya चवीलाही तितक्याच छान लागतात. तुम्ही बघू शकताय किती छान salpapadya झालेल्या आहेत. अगदी बघता क्षणी खाऊ वाटतील अशा salpapadya झालेल्या आहेत. लहान मुलं तर आवडीनेही खूप खातात. तर ही रेसिपी तुम्हीही ट्राय करू शकता. अगदी पहिल्यांदा बनवली तरीही ही रेसिपी चुकणार नाही याची मला गॅरंटी आहे. आता तुम्ही बघू शकताय मी एक बिना तळलेली सालपापडी तुम्हाला दाखवते आणि तळलेली अगदी तिप्पट फुलली गेलेली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान फुलली गेली आहे. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Gauri's Mejwani ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येईन. तुम्ही केलेल्या एका सबस्क्राईबमुळे मला खूप मदत होते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सालपापडी बनवण्यासाठी इथं मी एका लहान वाटीमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आता चाळलेला मैदा आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण मैदा घेतला आता त्याच वाटीने इथं मी दीड कप पाणी ओतत आहे. पहिल्यांदा आपल्याला दीडच कप पाणी ओतायचं आहे आणि आपल्याला याचा एक बॅटर बनवून घ्यायचा आहे. बॅटर बनवताना एकसारखं आपल्याला हलवायचं आहे, कारण याच्यामध्ये गुठळ्या आपल्याला बनवून द्यायच्या नाहीयेत. अशा पद्धतीने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय. आता जे उरलेलं पाणी होतं तेही आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचं आहे.
एक वाटी मैद्यासाठी दोन वाटी पाणी इथं मी ओतलं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं मी एक चमचाभर मीठ टाकलं आहे छोट्या चमच्याने. आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या सालपापड्या बनवायच्या. आता एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून गॅसवरती आपल्याला हे उकळवायला ठेवायचं आहे. आणि एक प्लेट घ्यायची आहे. ज्या पातेलं आपण घेईल त्याच्यावर बसणारे आपल्याला प्लेट घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आणि एक अर्धी पळी आपल्याला बॅटर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे बॅटर असं अशा पद्धतीने टाकायचं आहे. आणि याच्यावरतून मी साबुदाणा भिजत घातला होता आणि त्याला थोडासा खाण्याचा कलर लावलेला आहे. आता हे साबुदाणे आपल्याला वरतून अशा पद्धतीने टाकायचे आहेत. आता हे बॅटर टाकल्यानंतर आपल्याला एक ते दीड मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आणि ज्यावेळी ही सालपापडी ट्रान्सपरंट होईल त्यावेळी आपल्याला ही प्लेट पलटवायची आहे. तुम्ही बघू शकताय हळूहळू सालपापडीचा कलर ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झाला आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये ह्या सालपापडीचा कलर चेंज होऊन जातो आणि चेंज झाला की मग आपण हिला पलटवणार आहोत. आता तुम्ही बघू शकताय सालपापडी ट्रान्सपरंट व्हायला लागलेली आहे. आता आपल्याला ह्याच वेळी काय करायचं आहे, ही प्लेट आपल्याला पलटवायची आहे. तर अशा पद्धतीने ही प्लेट अगदी हळूवारपणे उलटी वाफेवरती ठेवायची आहे आपल्याला. आता वाफेवरती ठेवल्यानंतर ही दोन मिनिटं आपल्याला अशीच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी एकदम ट्रान्सपरंट अशी सालपापडी बनून तयार झालेली आहे. आता ही सालपापडी काढण्यासाठी काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ताटामध्ये पाणी घेतलं आहे. त्या ताटामध्ये ही प्लेट आपल्याला सोडायची आहे आणि ह्या पद्धतीची एक सुई घ्यायची आहे. ही नवीन सुई मी घेतली होती आणि ह्या पद्धतीने असे ह्याचे काठ सोडवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला सुई वापरायची नसेल तर तुम्ही टूथपिक वापरू शकता इथं. तर अशा पद्धतीने ह्याचे आपल्याला काठ सोडवायचे आहेत सालपापडीचे. काठ सोडवायचे आहेत आणि दोन्ही हाताने थोडा पाण्याचा हात घेऊन ही सालपापडी अशा पद्धतीने उचलून घ्यायची आहे. अगदी हळूवारपणे ही सालपापडी उचलून घ्यायची आहे. खूप आरामात ही सालपापडी निघली जाते. अशाच पद्धतीने अजून मी सालपापडी करून दाखवते तुम्हाला. दुसरी ही सालपापडी आपण घेतली आहे. अशा पद्धतीने पाण्यात प्लेट टाकायची आहे आणि हलक्या हाताने कडा सोडून घ्यायच्या आहेत.
आता सालपापडी बनवताना जेवढी तुम्ही पातळ बनवाल तेवढी बनवू शकते, पण सालपापडी बनवताना थोडीशी जाडसरच बनवावी, म्हणजे ती तेलात टाकल्याबरोबर जळत नाही. नाहीतर जर पातळ आपण जास्त बनवली तर सालपापडी तेलात टाकल्यानंतर पटकन जळली जाते आणि थोडी जाड सालपापडी असली की मग ती व्यवस्थित तळली पण जाते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. अगदी हलक्या हाताने आणि आरामात आपल्याला ही सालपापडी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय सालपापडी किती छान दिसत आहे. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक सालपापडी बनवून दाखवते. तर आता मी एक अजून प्लेट घेतली आहे आणि आता प्लेटमध्ये ह्या अर्धी पळी आपण बॅटर टाकणार आहोत आणि ही वाफेवरती ठेवणार आहोत. आता ह्याच्यावरतून आपण साबुदाणा टाकणार आहोत. तर हा भिजवलेला साबुदाणा होता. साबुदाणा टाकल्यामुळे salpapadya अगदी अट्रॅक्टिव्ह दिसतात. जर तुम्हाला टाकाय टाकायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपल्याला मिनिटभर ही सालपापडी अशीच वाफवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय अगदी ट्रान्सपरंट अशी सालपापडी झालेली आहे. आता आपल्याला ही पलटवायची आहे, म्हणजे ही प्लेट आपल्याला उलटी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने प्लेट उलटी ठेवायची आहे. आता ही सालपापडी आपल्याला दोन मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण ज्या बाकीच्या salpapadya बनवल्या होत्या त्या आपल्याला सुकत घालायच्या आहेत. अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला ह्या सुकत घालायच्या आहेत. ह्या salpapadya मी घरामध्ये सुकवलेल्या आहेत. फॅनखाली आपल्याला ह्या salpapadya सुकवायच्या आहेत किंवा ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये बाहेरही टाकू शकता. आता आपण मगाशी जी सालपापडी शिजण्यासाठी ठेवली होती तीही शिजली गेली आहे. आता तीही आपण काढून घेऊया. तर आहे नाही सालपापडीची रेसिपी एकदम सोपी. तर तुम्ही कधी बनवणार मग ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर अशाच पद्धतीने सर्व salpapadya मी बनवून घेतलेल्या आहेत आणि सुकण्यासाठी फॅनखाली ठेवलेले आहेत. ऊन असेल तर उन्हामध्ये बाहेरही सुकू शकता. चांगल्या कडकडीत आपल्याला ह्या सुकवून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन मी रेसिपी घेऊन येईन. तर आता मी ह्या salpapadya व्यवस्थित उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. आधी फॅनखाली वाळवल्या आणि नंतर मग एक दिवस ऊन पडलं होतं त्या दिवशी मी ह्या उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.